Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
कोल्हापुर लोकसभा मतदार संघातील बहुजन वंचित आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉ.अरुणा माळी यांचा आज राधानगरी तालुका संपर्क दौरा पार पडला. सकाळी भोगावती येथील शाहू महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांनी सरवडे, मांगेवाडी, सोळांकूर, मोघर्डे, मल्लेवाडी, पनोरी, राधानगरी, फेजिवडे, तारळे तरसंबळे, राशिवडे खुर्द आदी गावातील आंबेडकरी अनुयायांची भेट घेतली. यावेळी डॉ. माळी, पक्ष निरीक्षक सुनील घोटखिंडीकर, प्राध्यापक जावेद, वंचितचे जिल्हाध्यक्ष अस्लम मुल्ला, प्राध्यापक शाहिद शेख यांनी उपस्थितांसमोर वंचित बहुजन आघाडीची भूमिका मांडली. या दौऱ्यात भारिपचे राधानगरी तालुकाध्यक्ष संजय कांबळे सोलापूरकर, दलित चळवळीचे नेते यशवंत कांबळे सरवडेकर, DS. Kamble sir, डॉ. मारुती माने, राजू ढाले, राऊ कांबळे, लक्ष्मण कांबळे, जगदीश बेलेकर, दयानंद कांबळे, सुरेश जाधव, प्रवीण कांबळे, बाबासो कांबळे, राजू अनाजेकर व बळवंत कांबळे आदी प्रमुख कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी प्रत्येक ठिकाणी त्यांचा मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी रुपेश आडोलीकर यांच्यासोबत.
मी सर्वानुमते असं सांगतो, ज्यावेळी मॅडम खासदार बनतील तर तुमची एक परवानगी घेऊन मी असं सांगतो की पहिली विजयी सभा जी चालू होईल ती आपली राधानगरी या तालुक्यातून चालू होईल अशी मी ग्वाही देतो. तर सर्वांनी भरभरून मतदान करायचं आणि ताईंना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करायचं आहे. याच्यासाठी तुमच्यासारख्या सहकाऱ्यांची, माऊलींची पण आपल्याला काय गरज आहे. माझं लांबलेलं मी थोडंसं भाषण संपवतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त मतदान कसं आपल्या वंचित बहुजन आघाडीला याच्यासाठी सशर्त असे प्रयत्न करायचे.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.